मित्रांनो, आपली गाडी 30,000 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त चाललेली असेल तर गाडीत काही बदल होतात, जसे की गाडीचा पिकअप, परफॉर्मन्स कमी होणे, व्हायब्रेशन आणि इंजनमधील आवाज वाढणे, आवरेज कमी होते, काळा धूर मारणे. हे सगळं गाडीच्या इंजनमध्ये कार्बन जमा झाल्यामुळे होते आणि याकडे लक्ष न दिल्यास इंजनमधील पार्ट्स किंवा इंजन पण खराब होऊ शकते. आमच्याकडे असलेल्या हायड्रोटेक मशीनच्या मदतीने आपण फक्त 30 मिनिटात कार्बन जाळून साफ करू शकता, ज्यामुळे आपल्याला बिलकुल नवीन गाडीसारखं ॲव्हरेज आणि रिस्पॉन्स मिळेल, तो पण लगेच. हायड्रोटेक मशीन US टेक्नॉलॉजीवर आधारित आहे आणि हे मशीन हायड्रोजन गॅसच्या मदतीने इंजनमधील कार्बन साफ करण्याचं काम करते. हायड्रोटेकचे भारतात 1200पेक्षा जास्त सेंटर आहेत आणि इतरही 20 देशांमध्ये सेंटर आहेत आणि आता ही वर्ल्ड फेमस टेक्नॉलॉजी आहे. आता आपल्याला मोठ्या मोठ्या गॅरेजमध्ये ही टेक्नॉलॉजी बघायला मिळेल. जसे पेट्रोल, डिझेल एक हायड्रोकार्बन्स आहेत आणि आमच्या मशीनमधून बनणाऱ्या हायड्रो ऑक्सी गॅसच्या मदतीने आपण कार्बनसोबत केमिकल रिॲक्ट करतो, ज्यामुळे इंजनमध्ये जमा असलेला कार्बनचे छोटे छोटे तुकडे होऊन जळून साफ होतो, ज्यामुळे इंधन पूर्ण जळते. त्यामुळे आपल्या इंजनचा परफॉर्मन्स चांगला वाढतो आणि गाडीचे इंजन चांगले काम करू लागते. हायड्रोटेक इंजन डिटॉक्समध्ये आम्ही इंजन खोलत नाही किंवा कोणतेही केमिकल वापरत नाही आणि फक्त 30 मिनिटात आम्ही आपल्या गाडीच्या इंजनला नवीन जीवन देतो. आमच्या या प्रोसेसमुळे गाडीचा commercial chamber, piston, valve, catalytic converter, exhaust line साफ होते, ज्यामुळे भविष्यात उद्भवणाऱ्या इंजनचा खर्च वाचतो आणि आपल्याला नवीन गाडीसारखा पिकअप, परफॉर्मन्स, स्मूथनेस आणि जबरदस्त ॲव्हरेज मिळते. मग वाट कसली बघता? आपल्या जवळच आहे ना आमचे आयबा हायड्रोटेक सेंटर. आणि होय, आमच्याकडे मोबाईल व्हॅन पण आहे. आता तुमचा एक कॉल, आम्ही तुमच्या घरी. संपर्क: भारत संभाजीराजे भोसले, मोबाईल नंबर 9527350480, 9527350480. धन्यवाद.